जी माणूस सख्या बायकोची किंमत ठेवत नाही ती माणूस दुसऱ्याची काय किंमत ठेवायचा? सासरा म्हणजे पाला पाचोळा झाला तुमच्या पुढं, हाय का नाही? मान सन्मान कशाला म्हणते हे तुम्हाला कधी कळणार? कधी कळलं पण नाही आणि इथनं पुढं पण कळणार नाही. एकच फिट झालंय की ही कवा घर सोडून जाते, त्या माणसाला बोलून का उपयोग नसते. पण कसं असतंय, घर जरी मी सोडून गेली तरी मी माझ्या आईबापाकडे जाणार नाही. पण तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटतंय का नाही मी जाईल 2 दिवस राहील, कुठं जात नाही, अजून फिरून माघारी ये. आता जर गेली, जोपर्यंत तुम्ही फोन येत नाही तोपर्यंत मी घराचं तोंड सुद्धा बघा येणार नाही. एवढं तुम्ही माझ्या नरड्याला 4-5 ठिके आणून टाकले ते टाक म्हणून कुठं निघून शिना गेले. तर तुम्हीच सांगा, ही डोक्यावर नेण्याची काय म्हणजे वस्तू आहे का? ही डोक्यावर बाबा नेलं आणि टाकलं म्हणायला, आ ह्याला मिसळावं लागतं या, टाकायचं पण काय नाही, एकटी वय एकटी टाकीन, पण ही न्यायचं जवळ आहे का सांगा? ही रानात न्यायचं टाकायचं, न बळ किती बघायचं आहे माणसाचं. कुठपर्यंत ह्यांचा त्रास तर घ्यायचा सांगा तुम्ही, कुठपर्यंत? का उगं त्यांनी त्रास अन्याय करायचा आणि म्या त्यांचं सगळं सण करायचं. मी घरी येस तर संध्याकाळपर्यंत टाकून झालं पाहिजे. हाय का? ही आणून नुसतं घरी टाकले बघा. इकडे एक ही ठेका कसला, 4 ठिके येते ह्याच्या खाली बघा, ही इथं एक आहे, 4 ठिके आहे. हाय का? ही एकटीचं काम आहे का तुम्ही सांगा? ह्याला 2 माणसं तर पाहिजे ते बाबा, मिसळाय म्हणा किंवा रानात न्यायचं, निम निम केलं थोडं थोडं नेलं तरी होतं या. एवढंही अवघड काम आहे तरी पण मी करते म्हणलं त्यांना, मला फक्त एवढी ठीक आहे खाली नेऊन टाका, नाही डोक्यावर न्यायचं आणि टाकायचं. मी टाकत नाही, मी टाकत नाही म्हणलंय त्यांना, तवाच टाकत नाही म्हणून सांगितलं. तरी पण आता काय करणार आहे तर येणार काय ना काय बोलणार, त्यांचं चालूच राहणार आहे. का तर मी ही त्यांनी सांगितलेलं काम मी ऐकलं नाही. ही काय काम होतं ती एकटीचं नाही, मका डोक्याच्या वर गेली आहे. मका जायचं म्हणलं तर भ्या वाटतं या बहिणीनं माझ्या, डोक्याच्या वर मका गेली आहे. एकटीचं काम आहे का सांगा तुम्ही पिकात? मग तीच काम जर दोघांनी केलं असतं, दोघांनी नेलं असतं, झालं असतं का नाही? भलं 2 दिवस लागायचे ते एका दिवसात झालं असतं, भलं तासात झालं असतं, पण झालं असतं का नाही? नाही. गावात जायचं, ऐश करायची, हिंडायचं, फिरायचं, मजा करायची, बायकोला घरी त्रास द्यायचा, वाईट वागाळ बोलायचं आणि तिनं आपलं गप बसून सण करायचं, त्यांना उलट बोलायचं नाही, अजून सगळं काम करायचं. मग नवरदेव चांगलं है ना. हिंडा घ्या असंच हिंडा, किती तुम्ही त्रास देताय तीच मला बघायचं आणि किती तुम्ही बोलताय. अहो तुमचं कसं आहे माहित आहे का, 4 माणसं बाहेरच्या आल्यावर तुमचं जे काय गुण असतील, रंग असतील ते दाखवायचं वेगळं आहे. आणि जे तुमच्या अंगात जे खरं रंग, खरं गुण, खरं रूप जे आहे ते तुम्ही दाखवणार नाही, फक्त ते तुम्ही मलाच दाखवताय तुमचं काय गुण आहे, काय रूप आहे ते. तुम्हाला माया ममता तर नाहीच हो. तुम्ही सांगा माझ्या बहिणीनं, ही एकटीचं काम आहे का?
भलं मी एकटीनं पण टाकलं असतं, असं नका मोठी मका. यांनी खाली नेऊन जरी दिलं असतं तर मी एकटीनं पण टाकलं असतं. पण त्रास द्यायचा किती असतो, ही करते का नाही, ही नेते का नाही, ही बघायचं आहे त्यांना. पण तुम्हाला काय सांगते अजून पण ऐका नीट तुम्ही, मी ही नेणार नाही खाली आणि टाकणार नाही. तुम्ही किती त्रास द्यायचा, किती बोलाय, तुम्ही नेमकं आता काय करताय तीच मला बघायचं. तुम्ही कोणचं पाऊल उचलताय, नेमकं काय करताय तीच बघायचं. तुम्ही माझ्या बापाला तर आता काय भेट नाही. बाप म्हणजे तुमच्या पुढं माझा पाला पाचोळा झालाय. बापाची तर माझ्या किंमत ठेवत नाही, बापाची राहून द्यावं, तुम्ही कुणाचीच किंमत ठेवत नाही. जी माणूस सख्या बायकोची किंमत ठेवत नाही ती माणूस दुसऱ्याची काय किंमत ठेवायचा? सासरा म्हणजे पाला पाचोळा झाला तुमच्या पुढं, हाय का नाही? मान सन्मान कशाला म्हणते हे तुम्हाला कधी कळणार? कधी कळलं पण नाही आणि इथनं पुढं पण कळणार नाही. सुधरावं माणसानं, पण ज्याला सुधरायचं नाही, ज्याला नीटनीटकं राहायचं नाही, त्याला बोलून तर काय उपयोग आहे? त्याच्या डोक्यात एकच फिट झालंय की ही कवा घर सोडून जाते, त्या माणसाला बोलून का उपयोग नसते. पण कसं असतंय, घर जरी मी सोडून गेली तरी मी माझ्या आईबापाकडे जाणार नाही. पण तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटतंय का नाही मी जाईल, 2 दिवस राहील, कुठं जात नाही, अजून फिरून माघारी येईल. आता जर गेली, जोपर्यंत तुम्ही फोन येत नाही तोपर्यंत मी घराचं तोंड सुद्धा बघा येणार नाही. एवढं तुम्ही माझ्या नरड्याला आणलंय. कुठं जाते कुठं राहते ते माझी मी ठरवेन काय करायचं काय नाही. जिकडं मला वाट दिसेल का नाही मी तिकडं जाईल. तुमचं खाय पण नका आणि तुमचं बोलून घ्याय पण नका. एका भाकरीसाठी सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळी झोपस तर सगळं काम करायचं एका भाकरीसाठी. माझं कायच नाही तर मस्त मी तुमची बायको आहे, पण माझा हक्काचं कायच नाही या घरात, काय सुद्धा नाही. तुम्हाला कळना व कसं राहावं कसं नाही, लेकरा बाळात बायका पोरात खरंच कळना. कशात सुख असतं कशात नसतं हे सुद्धा तुम्हाला कळना, तर तुम्हाला चांगलं आणि वाईट काय कळणार? ज्याला बायकोची किंमत कळली नाही त्याला दुसऱ्याची पण किंमत ठेवता पण येत नसते, दुसऱ्याची करत पण नसते किंमत. त्यांना वाटतंय बोलली कुठं जात नाही, माहीतच होऊन पडले ही येडं कुठं जात नाही. पण त्या येड्याला पण मन आहे, भावना आहेत त्या. तुम्ही सारखं त्या तिच्या आई बापाला बोलताय, भावासनी बोलताय, भावांना बोला, मला काय वाईट वाटत नाही. पण जी माऊली दोषात नाही त्या माऊलीला सुद्धा तुम्ही सोडत नाही. माझ्या कधी माझ्या आई तुम्हाला बोललीच नाही अजून पण निबार, तिनं निबार म्हणून तुम्हाला अजून घेतलंच नाही, तरी सुद्धा तुम्ही तिला वाईट वांगाळ मागं बोलताय. ज्या सासूनं तुमच्यासाठी काय केलंय काय नाही त्या तुम्हाला माहित आहे तिनं काय केलंय काय नाही तुमच्यासाठी, तरी सुद्धा तुम्ही तिची सुद्धा किंमत ठेवा ना.
बोलाय गेलो तर मला खरं लय नरडेल येतंय माझ्या, लय तुम्हाला बोलू वाटतंय, पण बोलून पण बघितलं, गप्प बसून पण बघितलं, पण तुमची काय ती चाल असते ती जाय नाही व, खरंच जाय नाही. वाटतं घर सोडलं तर आई बापाला त्रास होईल, आई बाप काळजी करतेल, त्यांनी तर आता माझी काहीच काळजी करायची नाही. ज्या दिवशी दिली त्या दिवशी त्यांना मिली, त्यांनी काळजी म्हणून माझी करायची नाही. मी सांगते खरंच आई माझी काळजी सुद्धा करू नको तू. बाबा तुम्हाला पण सांगते, ह्यांची जर जिरवायची असेल तर मला जिरवावं लागणार आहे. ही कुणाला भेणार पण नाही तर भेट पण नाही तर ही पण माहीत आहे मला. पण कसं असतं, काय तर चांगलं करण्यासाठी काय तर वाईट करावंच लागतं, त्यामुळं काय तर पाऊल उचलावं लागणार आहे. त्यामुळं त्यांच्या तोंडाची बाटली सुटणार नाही, फिरून घरात येणार नाही. रोज माणूस कामाला जातोय, रोज माणूस कामाला जाणार. भलं मी म्हणते 300 रुपये हजेरी असू द्या, ही माणूस पैसे काय करतय घरात तर काय एकदा दोनदा आणल त्याच्यावर काय आणत नाही. मग हे पैसा काय करतात, कुणाला देतात का सगळ्या पेण्यावरी घालवतात ही पण माहित नाही आम्हाला. घरी आले की भांडण करायचं, तू निघून जा, तुझी गरज नाही, तू बाय बेकार आहे, माणसातनं माणसं उठवणार. कोण आहे माणसातनं माणूस उठवणार? कोण आहे? ठेवण्याचा शब्द बोलतात तरी मी इथनं हालत नाही, का तर माझी लेकरं आहेत. आता लेकरं पण बारकी नाही, ती मस्त मोठी झाली, त्यांना चांगलं वाईट सगळं कळतंय लेकरासनी. मस्त लेकरांसाठीच पाय खाऊन बसली होती, असं दोडा असो आजचं नाही उद्या होईल. पण हे कसं असतं माहित आहे का, उपयोग नाही, मला पण कळलंय आता. रोजचं दिवस उगवल ती मला सारखा झाला ते मग पहिल्यांदाच मी तुम्हाला म्हणलो होतं रोजचं मडण त्याला कोण रडत, तसं झालंय काम माझं. त्यांच्या मनात जे काय वाईट विचार आहेत ती काय बाहेर मी घर सोडून गेल्याशिवाय निघणार नाही. त्यांना वाटतंय आज जाईल आयुष्यात राहील 2 दिवस, परत हाय इथंची ती कुठं जाती, तिला इथल्याशिवाय जागा नाही. होय तुमचं पण बरोबर आहे, मला इथल्याशिवाय जागा नाही, कुठंच जागा नाही मला इथल्याशिवाय. कारण की माझ्या आईनं बापानं मला तुमच्या संग चार माणसात नव आपूट समाजामोर लग्न करून पाठवलंय. मी काय तुमच्या मागं लागून आली नाही. एवढं तुम्ही जी सांगताय, तुम्ही जी बोलताय ती सगळं तुमचं ऐकायला ऐकीन की जिथं मी चुकली या, जिथं मला वाटतं मी चुकली खरंच, तिथं तुमचं सुद्धा मी ऐकेन. पण जी काय तुम्ही आता करताय ती बरोबर नाही, त्यामुळे तुमचं ऐकायचं काय, तुमच्या संग बोलायची सुद्धा इच्छा नाही.